नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशा गावरान पद्धतीचं डाळीचा झुणका. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हरभऱ्याची डाळ एक वाटी 4 तास आधी भिजत घालून घेतली होती, ती स्वच्छ आता धुवून घेतली आहे. आता आपण तिला बारीक वाटून घ्यायची आहे. कशी वाटायची आहे, कोणत्या पद्धतीने वाटायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्याकडे असं ग्राइंडर असेल तुम्ही त्यात वाटा किंवा मिक्सरमध्ये वाटली तरीसुद्धा चालेल, किंवा वरवंट्यावर जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही वरवंट्यावरसुद्धा वाटू शकता. छानच मस्तपैकी भिजलेली डाळ पाहिजे. आता आपण हरभऱ्याची डाळ वाटून घेऊया. तर वाटताना मंडळी एकदम जाडसर रवा असतो ना, त्या पद्धतीने वाटायची आहे. अगदी बारीक करायची नाही, नाहीतर तो मोकळा मोकळा झुणका होणार नाही, अगदी लगदा होऊन बसेल, म्हणजे चिकट होईल. हा कसा असा मस्त मोकळा होतो, तुम्हाला मी पुढे दाखवून की कोणत्या पद्धतीने होतो. हे पहा मंडळी, अधूनमधून त्याला मिक्स करायचं आहे, नाहीतर डाळी बाजूला होतात, म्हणून मिक्स करत करत तुम्ही ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता डाळ वाटून झालेली आहे. हे पहा, ह्या पद्धतीने वाटली गेली पाहिजे. हे पहा, छान असं तो दलिया असतो त्याच्यापेक्षा सुद्धा बारीक आहे आणि मोठा रवा असतो तशी आहे. चला तर मग आता त्याला फोडणी देऊया. तर इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल ह्याला जास्त लागतं म्हणून 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तसंच त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी दोन्ही घातलेला आहे. भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की यामध्ये अर्धा चमचा हिंग घालून घ्यायची आहे आणि तसंच 2 मोठे बारीक चिरलेले कांदे ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. कांदा भरपूर घाला जेणेकरून ह्या झुणक्याला छान अशी चव येते. छानपैकी कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे मंडळी. थोडासा कांदा परतला गेला की आपण त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. ह्यामध्ये कोणतेही लाल तिखट किंवा कोणताही गरम मसाला घालायचा नाही आहे, म्हणून हिरव्या मिरच्या भरपूर घाला जेणेकरून हा झुणका किंवा पिठलं तिखट होईल. छान असे मिरची आणि कांदा परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजे इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे. आता ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ दोन्ही 1 ते 2 मिनटं मिक्स करून झाल्यानंतर मंडळी आपण जी डाळ वाटली होती ना ती यामध्ये आपण आता घालून घ्यायची आहे.
सर्व डाळ ह्यामध्ये घालून झाल्यानंतर छानपैकी एकजीव होईपर्यंत आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे. तरी मिक्स करण्यासाठी इथे 2 ते 3 मिनटं लागतातच. माझी डाळ जास्त आहे त्यामुळं मला जास्त वेळ लागलेला थोडा. छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे छानपैकी आणि झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनटं आपण हा झुणका शिजवून घ्यायचा आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून त्याला आलटीपलटी करून घ्यायचा आहे, जेणेकरून झुणका खाली जळणार नाही. 10 ते 12 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता, आहा मस्तच आपला झुणका रेडी झालेला आहे. आता एकदा आपण त्याला मिक्स करून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते सुद्धा किती छान असा मोकळा मोकळा तो झालेला आहे. आणि हा झुणका विदाऊट फ्रीज 3 ते 4 दिवस असा छान टिकतो आणि फ्रीजमध्ये जर ठेवला तर 6 ते 7 दिवस याला काही होत नाही. छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता, हे पहा मस्तच. चला तर मग मंडळी, तयार आहे आपला गावरान पद्धतीचा डाळीचा झुणका. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो मंडळी, सोबतच चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, तुम्ही ह्या पद्धतीचा झुणका ट्राय केल्यानंतर रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा एकदा खूप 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 thank you.